नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या चॅनलमध्ये, जिथे आपण उपासना, भक्ती आणि उपायांच्या माध्यमातून जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करतो. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा दिवसाबद्दल जो दिवस आपल्या पूर्वजांचा आहे, आपल्या पितरांचा आहे. हा दिवस आहे सर्वपित्री अमावस्या. वर्षभरात अनेक सण येतात, दिवाळी, गणपती, होळी, नवरात्र. तेव्हा आपण देवदेवतांची पूजा करतो. पण हा एकमेव दिवस असा आहे ज्या दिवशी फक्त आपण आपल्या पितरांसाठी राखून ठेवलेला आहे. आपल्या जन्माला कारणीभूत असलेल्या, आपल्यासाठी श्रम करून गेलेल्या, आयुष्य घालवून गेलेल्या त्या आत्म्यांसाठीचा हा दिवस असतो. पण मित्रमैत्रिणींनो, या दिवशी जर आपण अज्ञानाने, हलगर्जीपणाने काही चुकीचं केलं तर त्याचे परिणाम फक्त आपल्यालाच नाही तर संपूर्ण आपल्या कुटुंबाला भोगावे लागतात. याचा परिणाम पुढच्या पिढ्यांवर सुद्धा होतो. म्हणून आज मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला नक्की काय करावं आणि कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही ते जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. प्राचीन काळापासून असं मानलं जातं की या दिवशी पितर पृथ्वीवर उतरतात. ते आपल्या वंशांना पाहतात, त्यांनी आपली आठवण काढली का, त्यांचं स्मरण केलं का ते बघतात. त्यांना आपण अन्न, पाणी, श्राद्ध, तर्पण अर्पण केलं तर ते प्रसन्न होतात. आणि जर आपण ते विसरलो, अनादर केला किंवा अशुद्ध आचरण केलं तर ते रुष्ट देखील होतात. याबद्दल एक जुनी कथा सांगितली जाते, ती ऐकूया. एका गावात एक श्रीमंत गृहस्थ होता. त्याने आयुष्यात भरपूर संपत्ती कमवली, पण पितरांचं स्मरण कधीच केलं नव्हतं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तो मेजवानी ठेवायचा, मद्य मांस खायचा. थोड्याच दिवसात त्याचा व्यवसाय कोसळला. घरात भांडणं सुरू झाली, मुलं व्यसनाच्या आहारी गेली. गावातील ज्येष्ठ मंडळी म्हणायची, हा पितरांचा शाप आहे. आणि खरंच त्याच्या वंशात शांतता कधीच राहिली नाही. म्हणूनच या दिवशी सर्वात मोठी चूक म्हणजे मांसाहार, मद्यपान किंवा कांदा लसूण यांसारखं अशुद्ध अन्न सेवन करणं. पितरांना सात्विक अन्नच प्रिय असतं. त्यामुळे या दिवशी नेहमी शुद्ध शाकाहारी, साधं पण प्रेमाने केलेलं भोजन तयार केलं पाहिजे. दुसरी मोठी चूक म्हणजे श्राद्ध विसरणं. काही लोक म्हणतात, अरे आज वेळ नाही, पुढच्या वर्षी करू. पण पितर वर्षातून एकदाच आपल्याकडे येतात. त्यांना जर आपण विसरलो तर त्यांचा राग आपल्यावर आणि आपल्या संसारावर, घरावर, कुटुंबावर ओढवला जातो. अनेक घरामध्ये असं जाणवलं आहे, कामांमध्ये अडचणी येणे, मुलांच्या लग्नात उशीर होणं, व्यवसायात अडथळे येणे, याला पितृदोष म्हणतात. त्यानंतर तिसरी चूक म्हणजे अन्न वाया घालवणं. श्राद्धासाठी केलेलं अन्न कधीच कचऱ्यात टाकू नये. आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्पष्ट लिहिलंय, ते अन्न प्रथम कावळ्याला, गाईला, कुत्र्याला, मुंग्यांना अर्पण करावं, कारण हीच ती माध्यम आहे ज्यांच्याद्वारे पितर आपले अन्न ग्रहण करतात. म्हणून जर ते अन्न आपण असंच टाकून दिलं तर ते थेट आपल्या पितरांचा अपमान होतो.
त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी घरात भांडणं, अपशब्द, राग, मत्सर हे सर्व टाळा. पितरांना शांतता हवी असते, त्यांना भांडण, कलह नको असतो. जर घरात गोंधळ असेल, वाद असेल तर त्यांना असं वाटतं की आम्ही एवढं दिलं आणि आमच्या पिढ्या अजूनही भांडतायत. अशा वेळी ते रुष्ट होतात. त्यानंतर अस्वच्छता ही सुद्धा एक गंभीर चूक आहे. श्राद्धाचा विधी स्वच्छ जागी करायला हवा. स्वयंपाकघर, पूजा जागा, घर सगळं स्वच्छ केलं पाहिजे. पितरांना अशुद्ध जागी दिलेलं अर्पण पोहोचत नाही असं शास्त्र सांगतं. अजून एक मोठं पाप म्हणजे कुटुंबातील वृद्धांचा अनादर करणे. पितरांना स्मरण करून आपण घरातल्या जिवंत पितरांचा म्हणजे आई वडिलांचा, आजी आजोबांचा यांचा अपमान केला तर तो फार मोठा अपराध ठरतो. त्यांचा आशीर्वाद नाही मिळाला तर वरून पूर्वजांचाही आशीर्वाद आपल्यावर टिकत नाही. आता मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला काय करावं ते सांगणार आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध कपडे घालावेत. घरात तुपाचा दिवा लावावा. गंगाजल शिंपडून वातावरण शुद्ध करावं. पितरांचे नावे घ्यावी, त्यांचं स्मरण करावं आणि जे जे आपल्याला काही मिळालंय त्याबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करावी. श्राद्धासाठी तांदूळ, काळे तीळ, तूप, पाणी यांचा वापर करावा. साधं पण प्रेमाने शिजवलेलं अन्न करावं. ते ब्राह्मणांना द्यावं. गाय, कावळा, कुत्र्यांना द्यावं. जेवढं शक्य होईल तेवढं दानधर्म करावा. वस्त्र, धान्य, पैसे, अन्न या प्रकारे दान करावं. या दिवशी मौज मजा, नाचगाणी, पार्ट्या, चित्रपट अशा गोष्टी टाळाव्यात. मन शांत ठेवावं, मंत्र जप करावा. ओम पितृदेवताभ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचा जप करावा. जर या सर्व गोष्टी आपण केल्या तर पितृ प्रसन्न होतात. ते आपल्या घरावर, कुटुंबावर आशीर्वादांचा वर्षाव करतात. संपत्ती, आरोग्य, संतती सुख, आनंद हे सगळं त्यामुळे आपलं वाढतं आणि सर्वात महत्त्वाचं घरात शांती नांदते. सर्वपित्री अमावस्या हा भीतीचा दिवस नाही, तो आपल्या कृतज्ञतेचा दिवस आहे. आपल्या रक्तात, आपल्या श्वासात, आपल्या अस्तित्वात जे पूर्वज आहेत त्यांना वंदन करण्याचा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी चुकीचं काहीच करू नका. मनापासून त्यांची आठवण काढा, कारण ते पित्र प्रसन्न असतात तरच आपल्या जीवनात सुख, समाधान आणि शांती मिळते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.